जी स्त्री दीप अमावस्येला 11 दिव्यांचा हा उपाय करते, तिचे 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. महिलांनो, ही संधी सोडू नका. चला तर मी उपाय सांगत आहे. ज्या ठिकाणी 11 दिवे लावले जातात त्या ठिकाणी लक्ष्मी मागे फिरते, देव प्रसन्न होतो. जी स्त्री 11 दिवे लावते तिच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. 11 दिव्यांचा गुप्त उपाय, घर पैशांनी भरेल. आज उपाय आपण बघू रहस्य उलगडणार आहोत, ज्यामुळे तुमच्या 7 पिढ्यांवर दरिद्रता नष्ट होईल, ज्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, भरभराटी येईल. दीप अमावस्येला लावलेला दिवा केवळ अंधार दूर करत नाही, तर घरातील दरिद्रता, संकट आणि नकारात्मक शक्ती देखील नष्ट करतात. पण हे दिवे कुठे, कसे आणि किती लावायचे फार कमी लोकांना माहिती आहे. आज आपण पाहणार आहोत दीप अमावस्येच्या रात्री लावायचे 11 दिवे आणि त्याच्या पाठीमागील रहस्य. ही माहिती ऐकून, समजून आणि अंमलात आणून तुमचं जीवनच बदलून जाईल. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक गुप्त उपाय सांगणार आहे, जो फक्त काही निवडक लोकांनाच माहिती आहे. दीप अमावस्याला जे महत्त्व. दीप अमावस्या म्हणजे काय? याला वाटपौर्णिमा असेही म्हटले जाते. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाश प्रकाशाचा साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दरिद्रता आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस शास्त्रात सांगितलेला आहे. या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक संकट दूर करतो. दिव्यांचे 11 शक्तिशाली उपाय. देवघरात दिवा लावा. शुद्ध देशी तुपाचा वापरा. देवाला प्रथम दिवा अर्पण करा. तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. घरात शांतता, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. घराच्या उंबरठ्यावर दिवा लावा. उंबरठ्यावर दिवा म्हणजे संरक्षणाचे कवच. वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. दरिद्रता घराबाहेरच राहते. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा. तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळाशी दिवा लावल्याने पाप नष्ट होतात. कुटुंबात आरोग्य आणि आनंद नांदतो. घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवे लावा. प्रत्येक कोपऱ्याच्या ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वास्तुदोष दूर होतो. स्वयंपाकघरात दिवा लावा. अन्न ही लक्ष्मीचे स्वरूप आहे. ही स्वयंपाकघरात दिवा लावल्याने अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि प्राचुर्य येते. पायऱ्याजवळ दिवा लावा. पायऱ्याजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणे. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यावर शुभ प्रभाव पडतो. या वास्तू सिद्ध होते. पाण्याजवळ दिवा लावा. जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह होतो.
दिवा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये. हॉल हा घराचा हृदय असतो. तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते. वादविवाद, भांडणे कमी होतात. अंगणात किंवा गच्चीत दिवा लावा. बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येत नाही. झाडांना उद्देशून दिवा लावा. झाडे देखील देवस्वरूप असतात. झाडाजवळ दिवा लावल्याने ऋणबंधन दूर होतात. पूर्वजांचा आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावा. स्वतः तयार केलेला दिवा भावनेचा शक्ती समावेश. हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी. हात पाय स्वच्छ ठेवावेत. दिवे उजव्या हाताने लावावे. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नमः मंत्राचा जप बाबा दिव्याला ओवाळावे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी 1-2 मिनिटे ध्यान करावे. कधी चपला घालून दिवा लावू नका. महिलांनी शक्यतो साडी, पारंपरिक पोशाखातच दिवा लावावा. दीप अमावस्या रात्री 11 दिवे लावल्यानंतर एक खास ठिकाणी कुंडलिक धनयोग निर्माण करणारा दिवा लावा. हा दिवा लावायचा. घरात दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एक लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि सात फक्त एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम श्री राम क्लीं महालक्ष्म्यै नमः नमः. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे. यामुळे घरात अचानक पैसा येतो, नशिबाची साथ मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायात वाढ होते. सात पिढ्यांचे दारिद्र्य कसे नष्ट होते? हे दिवे केवळ बाह्य अंधार नाही, तर आध्यात्मिक अंधारही दूर करतात. जी स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते, तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते. कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळा होतो. म्हणूनच असं म्हणतात, जी स्त्री 11 दिवे लावते म्हणून तिचे सात जन्मांचे दारिद्र्य नष्ट होते. या दिव्यांमुळे घरात कोणते बदल होतात? भांडणे थांबतात, पैशांचा साठा वाढतो, संतती सुख लाभते, आजार कमी होतात, घरात देवता स्थिर होतात, दुर्भाग्य बदलून भाग्य तयार होते, मन प्रसन्न राहते, व्यवसायात यश मिळते, नातेसंबंध सुधारतात, आध्यात्मिक शांती मिळते. आज आपण जे 11 दिव्यांचे उपाय पाहिले ते प्रत्येक मराठी कुटुंबाने अंमलात आणले पाहिजेत. तुम्ही हा उपाय केला तर तुमचं घर म्हणजे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थान बनेल. पैसा, सुख, समाधान, प्रगती हे सगळं तुमच्या चरणाशी येईल. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.